हॅलो, नमस्कार. मी माधुरी तुम्हा सर्वांचं माझ्या या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. तर आज माझ्या घरी माझ्या मंगळागौरीचं उद्यापन मी करणार आहे. तर उद्यापनासाठी इथे मी नैवेद्याची तयारी केलेली आहे. इथे मी कुकर लावलेला आहे आणि स्पेशली मंगळागौरीच्या उद्यापनाला पुरणपोळीचा नैवेद्य असतो, म्हणून इथे मी पुरणाचा बेत बनवलेला आहे. पुरणपोळीसोबत आमटी, कढी, भात, भजे, पापड असा हा नैवेद्य मी इथे तयार करत आहे. तर त्यासाठी इथे मी पूजेचं सामान घेतलेलं आहे. तर त्याआधी मंगळागौरीचं व्रत म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगत आहे. मंगळागौर हे हिंदू धर्मातील एक व्रत आहे. ते श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी नवविवाहित महिलेने लग्नानंतर पहिली 5 वर्षे करावयाचे असते. यासाठी अशाच इतर नवविवाहितांना बोलावून सकाळी एकत्रित पूजा करतात व त्यानंतर रात्री जागरण करतात. मंगळागौरीचं उद्यापन हे खूप मोठं थाटामाटात केलं जातं, पण या ठिकाणी माझ्या लग्नाला खूप जास्त वर्ष झालेली होती, म्हणून मी हे व्रताचं उद्यापन घरच्या घरी सहज आणि सोप्या पद्धतीने कसं करता येईल हे तुम्हाला इथे दाखवून देणार आहे. तर या ठिकाणी मी महादेवाचा पार्वतीसोबत फोटो चौरंग पाटावर मांडून घेतलेला आहे. त्यावर एक लाल कपडा ठेवलेला आहे आणि समोर मी कलश स्थापना केलेली आहे, 2 कलश स्थापना केलेली आहे. इथे मी गणपतीचा अभिषेक आधी करून घेणार आहे आणि गणपतीचा अभिषेक केल्यानंतर माझ्याकडे मंगळागौरीची प्रतिमा आहे जी चांदीची आहे, तर त्या चांदीच्या प्रतिमेला देखील मी इथे दूध, दही, तूप, साखर या पंचामृताने अभिषेक करून घेणार आहे. आणि जो मी ह्या चौरंगावर लाल वस्त्र ठेवलेलं आहे, तर त्यावर जे सेंटरमधला कलश आहे त्यावर मी मंगळागौरीची प्रतिमा ठेवत आहे. तर या चौरंगाच्या चारी दिशेने मी आंब्याची पानं लावलेली आहे. प्रसाद म्हणून मी इथे केळी दाखवलेली आहे आणि एका बाउलमध्ये तुम्ही बघू शकता मी काही शृंगाराचं सामान ठेवलेलं आहे जे पार्वती मातेला माझ्याकडून मी अर्पण केलेलं आहे. तर एक उलटं फुलपात्र घेतलेलं आहे आणि फुलपात्राला मी काळं केलेलं आहे. तर सर्वांनाच माहिती, मंगळागौरीच्या पूजेमध्ये आपल्याला 16 झाडांची 16-16 पानं गोळा करावी लागतात आणि त्याचा देवाला ती अर्पण करावी लागतात. तर बेलपत्री देखील तुम्हाला 108 वाहायची आहे. आणि इथे मी जो फुलपात्राने महादेव बनवलेला आहे त्यावर आम्ही दोघंजण मिळून जी 16 झाडाची 16-16 पानं आणलेली होती त्यांनी तो त्या महादेवाला शृंगार करत आहोत. तर ह्या महादेवाला आपल्याला त्या 16 झाडांची 16-16 पानं वाहायची आहेत. प्रत्येक श्रावणातील प्रत्येक मंगळवारी सुवासिनीनी असा शृंगार महादेवाला करायचा आहे. तर मी काही कणकेचे दागिने देखील बनवलेले होते, तर ते देखील या चौरंग पाटावर मी मांडलेली आहेत. तर त्यामध्ये तुम्हाला मंगळसूत्र, जोडवी, बांगड्या, वेणी आणि पोळपाट लाटणं अशांचा समावेश केलेला आहे. तर यानंतर मी महादेवाचा फुलांनी शृंगार केलेला आहे. जास्तीत जास्त तुम्हाला पांढऱ्या फुलांचा या पूजेमध्ये समावेश करायचा आहे. प्रसाद म्हणून मी इथे जे ड्रायफ्रूट्स असतात ते ठेवलेले आहेत. तर त्यानंतर आम्ही मंगळागौरीचं जे पुस्तक असतं त्या पुस्तकमधील मंगळागौरीची व्रतकथा ही वाचलेली आहे. तर आमच्याकडे पुस्तक अवेलेबल नव्हतं म्हणून मी मोबाईलमध्ये याची कथा आम्ही दोघांनी वाचली आणि सहज सोप्या रीतीने हवन घरात आपण कशा पद्धतीने करू शकतो हे देखील तुम्ही या पूजेमध्ये पाहू शकता. तर जे हवन करायचं आहे त्या हवनासाठी तुम्हाला हवनकुंड असणं अत्यंत आवश्यक आहे. तर यामध्ये तुम्हाला दुकानामध्ये गेल्यावर हवन सामग्री देखील मिळू शकते. तर तूप आणि हवन सामग्री आणि साखर आणि पाणी यांनी आता हवनाची मी सुरुवात करत आहे. तर आम्ही दोघंजण मिळून हवनाची सुरुवात करत आहे. तर त्यासाठी आमच्याकडे हवनाचं पुस्तक अवेलेबल नव्हतं म्हणून आम्ही मोबाईलमधून तुम्हाला सध्या सहजरीतीने गुगलवर या गोष्टी मिळून जातात. तर PDF स्वरूपामध्ये आमच्याकडे एक बुक होतं हवनाचं, तर त्यानुसार आम्ही हवनाची तयारी सुरू केली. आणि हवन सुरू करण्याच्या आधी आम्ही काही मंत्रोच्चारण होते, त्या मंत्रोच्चारणला हात जोडून नमस्कार करून आम्ही हवनाची सुरुवात केलेली आहे. तर या ठिकाणी हवनासाठी एक हवनकुंड घेतलेला आहे, त्यामध्ये आम्ही हवन काट्या ठेवलेल्या आहेत. तुमच्याकडे जर का गाईच्या शेणाच्या गौऱ्या असतील तर त्याचा देखील या हवनामध्ये तुम्ही समावेश करू शकता. तर हवन सामग्री आणि तूप हवनामध्ये जाळणं खूप अत्यंत महत्त्वाचं आहे. घरात शुद्ध असं वातावरण निर्मिती होते. तर सर्वांनीच पौर्णिमेला असेल किंवा नवरात्राच्या 9 दिवसामध्ये असेल तर घरच्या घरी हे हवन करणं खूप अत्यंत महत्त्वाचं आहे. तर हवनविधी हा सरळ आणि सोपा प्रकार आहे. तो तुम्ही गुगलवर किंवा ऑनलाईन बघून देखील हवन करू शकता. आमचं हवन इथे झालेलं आहे आणि यानंतर आम्ही आता तयारी करतो ती आरतीची. तर आरतीमध्ये पहिल्यांदा तुम्हाला गणपती बाप्पाची आरती करून घ्यायची आहे, महादेवाची आरती करून घ्यायची आहे, मंगळागौरी मातेची आरती करून घ्यायची आहे आणि अजून 2 आरत्या तुम्हाला करायच्या आहेत. त्यामध्ये मी महालक्ष्मीची आणि देवीची आरती करून घेतलेली आहे. या पूजेमध्ये आपल्याला 16 कणकेच्या दिव्यांसोबत आरती करावी लागते. आरती झाल्यानंतर मी एका जोडप्याला इथे जेवायला बोलवले होतं. आमच्या सोसायटीमध्ये एक वॉचमन काका आहेत, त्यांना त्यांच्या सहपत्नीसह मी त्यांना बोलवलं.
या उद्यापनामध्ये आपल्याला सवाष्णीला पूर्ण आहेर करायचा असतो. तर मी या ठिकाणी त्या काकूंना एक साडी, काकांना शर्ट पॅन्ट पीस, जेवायला आमंत्रण, काकूंना सगळं काही शृंगाराचं सामान आणि जोडवे, चांदीचे जोडवे आणि एक छोटंसं मणिमंगळसूत्र या ठिकाणी मी त्यांना दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सहज आणि सोप्या पद्धतीने तुमचं उद्यापन घरच्या घरी करू शकता. ज्यांच्याकडे बजेट नसतं खूप मोठं उद्यापन करण्याचं, तर ते अशा प्रकारे उद्यापन करू शकता. तर या उद्यापनामध्ये आपल्याला एका जोडप्याला पूर्ण आहेर करायचा असतो, त्याच्यासोबत शृंगाराचं सामान द्यायचं असतं, तसंच आपल्या आईकडून आपल्याला आहेर मिळतो आणि आईने देखील मुलीला आहेर करायचा असतो. त्यासोबत आपल्याला आईला चांदीचा नाग द्यायचा असतो. चांदीचा नाग दिल्यानंतरच मंगळागौरीचं उद्यापन पूर्ण सफल होतं असं म्हणलं जातं. तर कसा वाटला तुम्हाला आजचा माझा हा व्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.